नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळी हंगामामध्ये म्हणजे जानेवारीमध्ये आपण मिरचीची लागवड करतो. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. उन्हाळी हंगामाच्या पूर्व लागवड केलेले किंवा उन्हाळी हंगामातील लागवड मिरचीच्या ज्या लागवड आहेत, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. मिरची लागवडीमधील पहिल्या तीस दिवसातील मॅजिक स्प्रे, दोन मॅजिक स्प्रे कोणते आणि दोन पहिल्या मॅजिक ड्रिंचिंग कोणत्या, जेणेकरून डम्पिंगचा इश्यू येणार नाही, त्याचप्रमाणे ग्रोथ चांगली होईल, त्याचप्रमाणे लाल कोळी असेल, त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची गोष्ट आहे थ्रिप्स असेल आणि ब्लॅक थ्रिप्स असेल, यावर मॅजिक स्प्रे कुठले दोन घेतले पाहिजे पहिल्या तीस दिवसामध्ये आणि कुठल्या दोन ते तीन मॅजिक ड्रिंचिंग. मॅजिकचा शब्द काय आहे, त्याचा अर्थ मराठीमध्ये मराठीमध्ये होतो जादू. आणि ही कोणती जादू डॉक्टर किसानने नवीनच आणली त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. गेल्या तीन चार वर्षापासून अनेक शेतकरी मिरचीची लागवड करतात, डॉक्टर किसानचं वेळापत्रक फॉलो करतात, ते व्हिडिओ देखील आहेत. जास्तीत जास्त द्राक्ष शेती असेल, टोमॅटोचे व्हिडिओ आहेत, परंतु यावर्षी मिरची पीक असेल, कलिंगड, खरबूज असेल, त्याचे देखील व्हिडिओ तुमच्यापर्यंत देण्याचा माझा प्रयत्न असेल. पहिल्याच वर्षी मार्गदर्शन घेणारा शेतकरी आणि एक अठरा ते वीस दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आपण उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
अक्षय अशोक दरेकर, राहणार विंचूर.
राहणार, आपला मोबाईल नंबर.
एकोणनव्वद छप्पन सव्वीस चोपन्न एकोणनव्वद.
आपण आता पहिल्याच वर्षी एक बारा जानेवारी लागवड केली, तीस जानेवारीला आपण व्हिडिओ घेतोय, म्हणजे अठरा दिवसाचा प्लॉट आहे.
हो,
का तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं?
त्यांचं मार्गदर्शन चांगलं वाटलं बुवा असं.
म्हणजे कसं चांगलं वाटलं, काय कुठून माहिती मिळाली, चांगलं कसं वाटलं?
आम्हाला यूट्यूबद्वारे आणि इथं धनंजय कृषी सेवा चर्चासत्र पण ऐकलेलं आहे त्यांचं म्हणजे
अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्ही थोडा स्टडी केला खरोखर, कारण मार्केटमध्ये खूप सारे मार्गदर्शक आहेत, काही चांगले आहेत, काही जे असेल ते मला कोणाला नावं नाही ठेवायचं, डॉक्टर किसानच खूप चांगले असंही मला म्हणायचं नाही, परंतु तुम्ही जो एकंदरीत चर्चासत्र असेल युट्यूबच्या माध्यमातून बघितला आणि एक विश्वास ठेवून प्लॉट रजिस्टर केला आणि पहिल्या अठरा दिवसात काय अनुभव आला तुम्हाला?
हो, अनुभव चांगला आलेला आहे. पहिल्यापेक्षा म्हणजे चांगला प्लॉट तयार झालेला आहे बुवा.
अठरा दिवसामध्ये थंडीच्या हिशोबाने
कमी दिवसाच्या मानाने थंडी थंडीच्या हिशोबाने चांगला प्लॉट तयार झाला.
आपण बघू शकतो फुटवे वगैरे या ठिकाणी काढलेले आहेत अठरा दिवसामध्ये. शेतकरी मित्रांनो, हे फुटवे असतील. आता आपला व्हिडिओचा विषय आहे पहिल्या दोन ते तीन ड्रिंचिंग मॅजिक कोणत्या आहे, जादुई ड्रिंचिंग, जेणेकरून डम्पिंग ऑफ होणार नाही. त्याचप्रमाणे तुमचा ब्लॅक थ्रिप्स असेल, थ्रिप्स असेल, याला देखील फायदा होईल. आणि मॅजिक स्प्रे कोणते दोन, त्या संदर्भामध्ये मी पुढे स्पष्टीकरण देतोय. पहिली ड्रिंचिंग लावल्या लावल्या मिरची लागवड केल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी पहिली ड्रिंचिंग करायची. एकरी तीन किलो तेरा चाळीस तेरा, ज्याच्यामध्ये नायट्रोजन कमी आहे, पोटॅश कमी आहे, फॉस्फरस जास्त आहे, अशी ड्रिंचिंग. हे खत आपल्याला वापरायचं आहे तेरा चाळीस तेरा तीन किलो, एक लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत शंभर ग्रॅम थायमॅक्झॉल म्हणजे ॲक्ट्रा शंभर ग्रॅम आणि दोनशे ग्रॅम बावीस टीन किंवा रोको. ही ड्रिंचिंग केल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी अगदी साधा स्प्रे घ्यायचा आहे.
रिजेंट तीनशे मिली, नीम शंभर मिली, दोनशे लिटरचं प्रमाण आहे. आणि त्याच्यानंतर नवव्या दहाव्या दिवशी पुढची ड्रिंचिंग तुम्हाला करायची आहे. डम्पिंग ऑफ, नीट लक्षात घ्या, डम्पिंग असेल तुमचा फायटोप्थेरा असेल, फ्युजेरियम असेल, कॉलर रोट असेल, डम्पिंग होतंय, त्यासाठी नवव्या दहाव्या दिवशी ड्रिंचिंग करायची. बाराव्या दिवसापर्यंत तुम्ही ड्रिंचिंग करू शकतात. रोग दिसत नाही तरी प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपल्याला ड्रिंचिंग करून घ्यायचे बाराव्या दिवसापर्यंत, चौदाव्या दिवसापर्यंत. चौथ्या दिवशी केल्यानंतर आठ ते दहा दिवसाने पुढची ड्रिंचिंग, मॅजिक ड्रिंचिंग ज्याला आपण म्हणतो, एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्राबॅक्ट आणि एक किलो कॉपर, ब्ल्यू कॉपर ब्लायटेक्स नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते साधं कॉपर आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्प्रे करायचा आहे मॅजिक स्प्रे, ज्याच्यापासून तुम्हाला संरक्षण मिळेल. ब्लॅक थ्रिप्स असेल, थ्रिप्स असेल, लालकोळी असेल, झेड एल एक्स अडीचशे मिली दोनशे लिटरला, आबाशिन शंभर मिली आणि मायक्रोन्यूटनमध्ये ऑर्चिड क्रॉप सायन्सचं कॉम्बिफट शंभर ग्रॅम हा स्प्रे झाला. त्याच्यानंतर तुम्हाला अठरा ते वीस, बावीस, चोवीस दिवसापर्यंत जशी ग्रोथ होईल, या ठिकाणी जी ग्रोथ दिसते ही ग्रोथ जर असेल तर अशा वेळेस तुम्ही ड्रिंचिंग करू शकता. बावीस चोवीस दिवसाला एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा. आणि याच्यानंतर तुम्हाला फवारणी करायची आहे. परत एकदा मॅजिक स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला, जेणेकरून डावणी असेल, भुरी असेल, त्याचप्रमाणे करपा असेल तो येऊ नये म्हणून. नीट लक्षात घ्या, खूप महत्वाचा स्प्रे आहे. चोवीस पंचवीस दिवसाला तुम्हाला घ्यायचा आहे. दोनशे लिटरला डावणी किंग पाचशे मिली, डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्याहत्तर चारशे ग्रॅम, इमामेक्टिन प्रोक्लेम <coughs> शंभर ग्रॅम आणि त्याच्यामध्ये एन पी के ज्याला आपण म्हणतो तेरा चाळीस तेरा, हे कॉम्बिनेशन नीट लक्षात घ्या. हे आजपर्यंत तुम्हाला कुणी दिलं नसेल. आणि बिंदास ही फवारणी तुम्ही चोवीस ते अठ्ठावीस दिवसाच्या दरम्यान ज्यावेळेस फुटवा चांगला निघायला सुरुवात होतो, झाड व्यवस्थित डेव्हलप झालंय, प्रोक्लेम शंभर ग्रॅम, नीट लक्षात घ्या, इमामेक्टिन प्रोक्लेम शंभर ग्रॅम, त्याच्यासोबत डावनी किंग पाचशे मिली, झेड अठ्याहत्तर चारशे ग्रॅम, तेरा चाळीस तेरा पाचशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे, नीट लक्षात घ्या. पुढचं काय घ्यायचंय, त्याच्यामध्ये सीवीड घ्या, एखादं चांगलं मायक्रोन्यूटन घ्या किंवा झिंक, अगदी स्वस्तामध्ये झिंक त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम घेऊन जर फवारणी केली, पंचवीस सव्वीस दिवसाला तुमची मिरची चांगल्या पद्धतीने फुटवे बाहेर काढायला लागेल. बावीस चोवीस दिवसाला तुमची ड्रिंचिंग होती आणि त्याच वेळेस ही फवारणी जाते. डावणी मिल्डू, करपा असेल, भुरी असेल, तुमचा थ्रिप्स असेल, लालकोळी असेल, या सगळ्यांचं आणि एन पी के देखील फवारणीच्या माध्यमातून जातं. आणि पुढची ड्रिंचिंग किंवा ड्रिपच्या माध्यमातून तीन ड्रिंचिंग तुम्हाला सांगितलं, तीस बत्तीस दिवसाला ड्रिपच्या माध्यमातून एकरी पाच किलो अल्बर्ट सोल्युशन देऊन घ्या. पण जर डम्पिंग ऑफ होत असेल, कॉलर रॉट असेल, फ्युजेरियम असेल, पांढरी बुरशी खोडाजवळ दिसते, खोड काळं पडतंय, त्यासाठी बारा ते चौदा दिवसाला दुसरी ड्रिंचिंग एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्रा बॅक्ट आणि एक किलो कॉपर हे द्यायला विसरू नका. पहिली ड्रिंचिंग आहे एक लिटर प्लॅटिनम. आता तुम्ही सांगाल दोन ड्रिंचिंग लगोलग प्लॅटिनमच्या का?
आपण जर जेवणामध्ये जर बघितलं तर आठ दिवसाला आपल्या घरी वेगवेगळ्या डाळींचे प्रकार असतात, परंतु मुगाची डाळ असेल, तुराची तुरीची डाळ असेल, आपल्या आठ दिवसाला आपल्या घरामध्ये ती बनती. आणि मग आपण त्यावेळेस म्हणत नाही की दर आठ दिवसाला का ही डाळ बनवली जाते, तिचं महत्व काय आहे, आपल्या शरीरासाठी प्रोटीन असतील, वेगवेगळ्या गोष्टी असतील. त्याचप्रमाणे शेती करत असताना मिरची पिकामध्ये या दोन लगोलग ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. त्याचा फायदा तीन गोष्टींमधून तुम्हाला होणार आहे. पहिली ड्रिंचिंग मधून तुम्हाला मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन खेळता राहून पांढऱ्या मुळीची चालना मिळून चांगल्या पद्धतीने शेंडा काढायला सुरुवात करेल. आणि त्याच्यामध्ये आपण ॲक्ट्रा घेतोय. ॲक्ट्रा का घेतोय, थायमॅक्झॉक का घेतोय पहिल्या ड्रिंचिंग मध्ये, जेणेकरून थ्रिपच्या फवारण्या, कीटकनाशकांच्या फवारण्या आपल्याला कमी कराव्या लागतील, जेणेकरून तीस पस्तीस दिवसापर्यंत कमीत कमी फवारण्या, कमीत कमी इन्सेक्टिसाइडचा वापर. आणि त्यानंतर फुलं लागायला सुरुवात होते चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाला, तेव्हा फुलामध्ये येणारा ब्लॅक थ्रिप्स आपल्याला कसा अटकाव त्याचा करता येईल त्यासाठी या दोन ड्रिंचिंग, डम्पिंग ऑफ असेल किंवा ॲक्ट्राची ड्रिंचिंग असेल तेरा चाळीस तेरा प्लॅटिनम बरोबर, आणि त्यानंतर फोर स्ट्रोक अकरा चौवेचाळीस अकरा फवारण्या देखील सांगण्याचा मी प्रयत्न केला. पहिल्या तीस दिवसामध्ये मॅजिक स्प्रे कोणते आणि मॅजिक ड्रिंचिंग कोणत्या ते सांगण्याचा आजच्या व्हिडिओमधून प्रयत्न केला. त्यानंतर फुलं लागायला सुरुवात झाल्यावर जे ड्रॉपिंग होते, फुलामध्ये येणारा थ्रिप्स कंट्रोल होत नाही, त्यासाठी स्पेशली त्याच प्लॉटमध्ये जाऊन जिथं डॉक्टर किसानने डायरेक्शन केलं आहे, तीस पस्तीस दिवसाचा प्लॉट होतोय, फुलं लागायला सुरुवात होते, ड्रॉपिंग कशी थांबवली जाईल, सेटिंग कसं चांगलं केलं जाईल, त्या संदर्भात लवकरच व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.